नमस्कार, मैं हूं आपके साथ पूर्वी राय और आप देख रहे हैं Dabang India चौबीस न्यूज।
शिवसेना उपजिला प्रमुख नरेंद्र पडोले का अन्न त्याग अनशन। अमरावती जिले के शिवसेना के उपजिला प्रमुख नरेंद्र पडोले, इन्होंने शासन के द्वारा किए गए काम में भ्रष्टाचार और बिजली विभाग द्वारा अधिकारी के कारण जो मेंटेनेंस काम में भ्रष्टाचार संबंधी और विभिन्न मांगों को लेकर नरेंद्र पडोले इन्होंने अन्न त्याग अनशन ग्राम येसुरना यहां शुरू किया है।
पाट ह्या उपोषणाला ऐसुर्णा येथील सरपंच तथा माजी पंचायत समिती सदस्य वानखडे ताई या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय वाटते तुम्हाला आज उपोषणाला बसलेल्या पूर्ण गावकरी सोबत नरेंद्र भाऊ सोबत त्यांना समर्थनार्थ बसलेले?
नरेंद्रभाऊ पडोळे यांनी घेतलेला निर्णय हे योग्य वाटते मला, कारण प्रशासनाने प्रत्येक ठिकाणी एकदमच भ्रष्टाचाराची भूमिका घेतलेली आहे. जे जे मुद्दे घेतले नरेंद्र भाऊन हे शेतकऱ्यांबद्दल, सामाजिक सार सार्वजनिक लोकांबद्दल घेतलेले आहेत. कारण हा ह्या त्यांचा घरचा मुद्दा नसून हा सगळ्यांचा वै सर्व गावकऱ्यांचा आणि सर्व तालुक्यांचा मुद्दा आहे. कारण प्रत्येक ठिकाणी हा भ्रष्टाचार होत आहे, भ्रष्टाचारी कामं होत आहे. सार्वजनिक बांधकाम म्हणा, एम एस सी बी म्हणा, आम्हाला वायरमन दिसत नाही कधी कधी, आम्ही त्याला पाहायला फिरतो. हे जे मुद्दे आहेत शेतकऱ्यांसाठी वायरमन हा अतिमहत्त्वाचा मुद्दा आहे. कारण जर शेतकऱ्याची वीजच बंद असली तर शेतकऱ्यांना त्याला कसं सपोर्ट करावं? हे मुद्दे घेतले, हे नरेंद्र मोदी चांगले घेतले. याबद्दल ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि सर्व ग्रामपंचायतीच्या सर सहकार्य सदस्याच्या वतीनं आमचा त्यांना सपोर्ट आहे. आम्ही त्यांच्यासोबत आहोत. त्यांना शासनानं जर त्याची दखल घेतली नाही तर आम्ही शासनाच्या विरोधात त्यांच्यासोबत अधिक पुन्हा आंदोलन करू, अशी आमची अपेक्षा आहे.
आपण गावकऱ्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली आहे आणि नरेंद्रभाऊ पडोळे यांच्या उपोषणाला संपूर्ण गावकऱ्याचा आणि पंचक्रोशीतील लोकांचा सहभाग त्या त्यांना दिलेला आहे. आणि अशा संदर्भात जे भ्रष्टाचार चालू आहे आणि अचलपूर तांदूळ बाजार तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे आणि शेतकऱ्याचे प्रश्न म्हणो अथवा ग्राम जिल्हा परिषदचा असो या तहसीलचा असो या बांधकाम विभागाचे असो, बांधकाम विभागाचे आपण पाहिलेलं आहे मोठमोठे रोड काम होत आहे, मात्र त्या पाच एका महिन्यातच त्या रोडला तडे जात आहे आणि असा भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात होत आहे. आणि एम ई सी बीचा वीज वितरण कार्यालयाचा भोंगळ कारभार त्या संदर्भात त्यांनी प्रश्न मांडलेले आहेत आणि त्या संदर्भात त्यांनी अन्नत्याग आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. आता या अन्नत्याग आंदोलन किती दिवस चालते आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्याची दखल घेऊन त्यांच्या उपोषणाला जे त्यांची समजूत काढून ते उपोषण मागे कशा पद्धतीने घेणार आहे आणि त्यासाठी आपण कोण त्यांची माग ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर या आंदोलनाचा पवित्रा मोठ्या प्रमाणात अजूनही वाढणार आहे, असं आक्रमक भूमिका नरेंद्रभाऊ पडोळे यांनी घेतलेली आहे. बघूया सारा समाजाचा पुढील आढावा. उपजिल्हा प्रमुख नरेंद्र पडोळे यांच्या उपोषणाला श्रीधररावजी काळे हे काँग्रेसचे आहेत आणि महाविकास आघाडीचा पाठिंबा त्यांना आहे. त्या संदर्भात आज उपोषण स्थळाला त्यांनी भेट दिली, त्या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
आज या उपोषणाला भेट दिली असता नरेंद्र पडोळे यांनी मला तीन चार दिवस अगोदर हा विषय माझ्यापर्यंत सांगितला. त्या दृष्टिकोनातून आजपासून हे उपोषण चालू झालेलं आहे. खरोखर त्यांनी जे मुद्दे दिले ते मुद्दे एकदम योग्य असे मुद्दे आहेत. त्या मुद्द्याला मी सहमत आहो आणि ते मुद्दे जोपर्यंत सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत जो शासनाचा निधी आहे तो शासनाचा निधी तो व्यर्थच जात आहे असं माझं मत आहे. कारण जिथे दहा लाखाचा निधी येते तिथं पाच सहा लाखाचं काम होते आणि चार लाख रुपये व्यर्थ जातात. या पद्धतीनं हा सगळा भ्रष्टाचार चालू आहे. आणि विविध ज्या विभाग असतील, सार्वजनिक विभाग असेल, एम एस सी बी असेल, जे काही विभाग असतील त्या विभागामार्फत जे कामं होते ते निकृष्ट दर्जाचे कामं होतात आणि त्यात अधिकारी, कर्मचारी, ठेकेदार यांची सगळी मिलीभगत आहे आणि त्याला वरचे अधिकारी तिकडे हे असतील, राजकारणी लोक असतील, यांचासुद्धा त्या यंत्रणेला पाठिंबा आहे असं माझं म्हणणं आहे. कारण की वरून लिंक असल्याशिवाय एवढं मोठं अधिकारी किंवा कर्मचारी किंवा ठेकेदार एवढं मोठं हे बोगस काम किंवा भ्रष्टाचार हा एवढा मोठ्या प्रमाणात होऊ शकत नाही. म्हणून माझी एक विनंती आहे की नरेंद्र पडोळे यांनी जसं मराठवाड्यात जरांगे पाटलाचं आंदोलन आरक्षणासाठी चालू आहे, असंच आंदोलन नरेंद्रभाऊ पडोळे यांनी या जे शासकीय कामं आहेत आणि जो काही भ्रष्टाचार होतो, जो काही लोकांना त्रास होतो आणि जे कामं झालेले एका वर्षात खराब होतात, या दृष्टिकोनातून त्यांनी जो हे इथे जे उपोषण मांडलं त्या उपोषणाला माझा पुरेपूर पाठिंबा आहे. आणि हे आंदोलन जोपर्यंत या आंदोलनाला न्याय मिळत नाही तोपर्यंत नरेंद्रभाऊ पडोळे यांनी चालू ठेवावं आणि आमच्या या पंचक्रोशीतली हे गावं असतील किंवा आमचं गाव असेल, या सर्व गावातला सर्व संघटनेचा आणि सर्व पदाधिकाऱ्यांचा, सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा त्यांना पाठिंबा आहे. आणि माझाही जिल्हा काँग्रेस कमिटीचा महासचिव म्हणून माझासुद्धा त्यांना पाठिंबा आहे. आणि हे याला पूर्ण न्याय भेटत नाही तोपर्यंत असंच आंदोलन चालू राहील. आमचा पूर्ण सपोर्ट आहे. जे जे त्यांना ताकद लागेल ते आम्ही त्यांना द्यायला तयार आहोत.
नरेंद्र पडोळे यांच्या अनेक मागण्यासाठी उपोषणाला बसले आहेत. त्या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊन त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहे आणि कशा पद्धतीने ते आपल्याला उपोषण अ, चालू ठेवणार आहे त्या संदर्भात. भाऊ, कशासाठी आपण उपोषणाला बसले?
मी मागील सहा महिन्यापासून अचलपूर तालुका आणि चांदूर बाजार तालुका यांच्या होत असलेल्या कामाच्या दिरंगाई यासंबंधी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिले. मी स्वतःसुद्धा या अगोदर निवेदनं दिली. त्यामध्ये उपविभागीय अधिकारी यांनीसुद्धा त्यांना त्या स्वतःचा रिमार्क मारून पत्र काढून त्या त्या संबंधित विभागाला निवेदनं दिली आणि मी सुद्धा प्रतिलिपीच्या माध्यमातून त्यांना प्रत्येकाला निवेदन पोहोचवलं. आणि लोकशाहीतला जो अधिकार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधानामध्ये अधिकार दिला तक्रार करणे, आपल्या मागण्या करणे, अधिक संबंधित अधिकारी असो शासन करो यांच्याकडे, आणि एक त्यात तरतूद केली की केलेल्या तक्रारीवर रिप्लाय देणं हे अधिकाऱ्याला बंधनकारक असतं. परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी साधं पत्रसुद्धा मला न देणं ही खऱ्या अर्थानं लोकशाहीला मारक अशी बाब आहे. आणि मी माझा मुख्य मुद्दा मा महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी अचलपूर कार्यकारी अभियंता यांना मी एक निवेदन दिलं होतं की बाबा तुमची जी हे मेंटेनन्सची कामं चालू आहे, मेंटेनन्सच्या कामामध्ये तुम्ही फार मोठा तुमच्या ठेकेदारांनी भ्रष्टाचार केला आहे आणि तुमच्या कामाची यादी मला द्या आणि या ज्या लोकांच्या माझ्याकडे तक्रारी झाल्या आहेत, कमसे कम माझ्याकडे शंभर ते दीडशे तक्रारी तुमच्या माझ्या या दोन्ही तालुक्यातून आल्या आल्या आहेत, त्यांनी निवेदनसुद्धा दिले आहे, तुम्ही त्यांना साधं उत्तरसुद्धा देत नाही, तर तुम्ही मला माहिती द्या. परंतु त्यांनी ही सगळी टाळाटाळ केली आहे. टाळाटाळ याच्यासाठी केली की फार मोठा भ्रष्टाचार असल्यामुळं नरेंद्र पडोळेला जर माहिती दिली तर आपल्याला जेलमध्ये जावं लागेल, हीच खऱ्या अर्थानं भीती त्यांच्या मनात होती, म्हणून त्यांनी मला आजपर्यंत हे निवेदन दिलं नाही. मी याच्या अगोदर एक निवेदन दिलं की आठ दिवसात मी तुम्हाला कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता मी आमरण उपोषणाला बसणार आहे, परंतु त्यालासुद्धा त्यांनी जुमानलेलं नाही, कारण यांचे धागे दोरे हे मंत्रालयापर्यंत लागले आहेत. भ्रष्टाचार हा दूरपर्यंत गेलेला आहे आणि म्हणून मी त्यांनासुद्धा ही माहिती या ठिकाणी मागितलेली आहे. जोपर्यंत ते या उपोषण मंडपामध्ये, अन्नत्याग मंडपामध्ये येणार नाही आणि माझ्या समस्या निकाली काढणार नाही तोपर्यंत मी ही अन्नत्याग चालू ठेवेन. दुसरं निवेदन दिलं दिलं होतं मी सार्वजनिक बांधकाम विभागाला. माझं म्हणणं आहे की तुम्ही जे रोडच्या कडेला झाडं झुडपं वाढतात, बंगाली बाबुळा वाढतात, हे वाढतात, हे करोडो रुपयाचे ठेके तुम्ही त्या संबंधित ठेकेदाराला देता आणि उन्हाळ्यात पावसाळ्यात जे खड्डे पडतात त्याचे जे पॅचेस बुजवायचे असतात त्याचेसुद्धा करोडो रुपयाचे तुम्ही ठेके देता, परंतु ते संबंधित ठेकेदार ते कामं न करता अधिकाऱ्यांचं संगनमत करून तसेच बिलं काढून घेतात आणि ते खड्डे जर बुजवायचे असले तर आईल मिश्रित डांबर टाकून तात्पुरते करतात आणि जैसे ती परिस्थिती निर्माण होते. आज जर तुम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाचा रस्ता, बाकी तर माझ्याकडे खूप खूप त्याची लिस्ट आहे आणि फोटोग्राफीसुद्धा आहे, परंतु तुम्ही जर आता तुम्हाला पुरत असाल तर असदपूर निंबारी ते असदपूर रस्त्यानं जाऊन पहा.
म्हणजे जवळपास ते आहेत ते पंधरा लाखाचं काम तीन लाखात करून टाकतात आणि बाकीचा भ्रष्टाचार.
बस बस हे बस बस हे अशी सगळी व्यवस्था आहे. त्याच्यामुळं माझं म्हणणं हेच आहे की बुवा कामं तुम्ही व्यवस्थित करून द्या आणि चांगले कामं झाले पाहिजे, हाच खऱ्या अर्थानं मुद्दा आहे. परंतु त्यांनीसुद्धा साधं उत्तर मला दिलं नाही. आता एम जी पीच्या माध्यमातून कामं चालू आहेत. प्रत्येक गावात गावातून पाईपलाईन खोदून ठेवली आणि टाक्या बांधल्या. टाक्या बांधल्या असताना त्या टाकीला क्युरिंग नाही, कुठं अर्धवट टाक्या टाकून दिल्या, फक्त पिल्लर उभे आहेत. अशी संपूर्ण या भागाची परिस्थिती आहे आणि ही परिस्थिती सुधारण्यासाठी आम्ही त्यांना वेळोवेळी निवेदन दिले आणि हा पंचायत समितीच्या आमसभेमध्ये मी मुद्दा गाजवला आहे. पंचायत समितीच्या आमसभेमध्ये शिक्षण विभाग असो, तिकडे मनरेगा असो, विविध जे विभाग असतात त्यावर मी राजकुमार पटेल त्या आमसभेचे अध्यक्ष होते, मला वाटते तुम्ही होते, आणि त्या मीटिंगमध्ये जे मी मुद्दे उपस्थित केले त्यांनी मला सांगितलं होतं की आठ दिवसात यावर चौकशा समित्या नेमून दोषीवर आम्ही कार्यवाही करू, परंतु त्यांनी ते केलं नाही, आजपर्यंतही केलं नाही. म्हणून हे आज अन्नत्याग करण्याची पाळी माझ्यावर आली आहे आणि हे अन्न अन्नत्याग आंदोलन मी दोन दिवस अन्नत्याग करणार आहे, त्यानंतर पाणीसुद्धा मी पिणार नाही आणि त्यानंतर पुढील आंदोलनाची रूपरेषा माझे शिवसेनेची मंडळी, माझे गावकरी आणि माझे जेवढे
कृषी विभागाच्या संदर्भात शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्या संदर्भात काय आहे?
कृषी विभागाच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर त्यांचे प्रत्येक तालुक्यातील हरेक गावात ठरलेले लोक आहेत, त्या लोकांना ते मेसेज पाठवतात, त्या लोकांच्या माध्यमातून ते कामं करून घेतात. करोडो रुपयाची औषध येते अचलपूर चांदूर बाजार तालुक्यात, त्या औषधी औषधीच्या नावाखाली आपलं ते लोक वाटा लोकवाटा म्हणून घेतला जातो, परंतु त्या लोकवाट्याची कधीही पावती आयुष्यात त्यांनी दिली नाही. मला तर वाटते त्यात लोकवाटाच नाही की मोफतच औषध द्यायची असते, परंतु त्यामध्ये सुद्धा फार मोठा भ्रष्टाचार यांनी केला. यांचे कृषी सेवक गावामध्ये येत नाहीत, कोणत्याच खेड्या गावात ते येत नाहीत. प्रात्यक्षिकं घेत घेतो म्हणतात, प्रात्यक्षिकाच्या नावाखाली करोडो रुपये लागतात. अशा अनेक समस्या कृषी विभागाच्या आहेत. कृषी विभागाच्या मार्फत जेवढ्या काही योजना राबवल्या जातात त्या सर्व बोगस स्वरूपाच्या राबवल्या गेल्या. त्या त्या त्यांचे जे अधिकारी आहेत, जे गाव पातळीवर फिरतात, त्यांची जर डायरी तुम्ही तपासली तर सगळ्या बोगस डायऱ्या त्यांच्या आहेत. करोडो रुपये भत्त्याखाली शासनाचे लुटतात. असा सगळा हा इतंभूत सगळ्याच विभागाचा इतिहास आहे आणि कारोबार आहे. त्या कारोबाराला खऱ्या अर्थानं आळा बसला पाहिजे, हीच आमची शासनाला विनंती आहे. त्यासाठीच मी हे अन्नत्याग आंदोलन करीत आहे.
अचलपूर तहसीलचे तलाठी हे घरून काम करतात असं त्या निवेदनामध्ये म्हटलेलं आहे, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
आपण पाहतो की तहसीलचे तलाठी असो, ग्रामपंचायतीचे सचिव असो, ग्रामविस्तार अधिकारी असो वा कृषी सेवक असो, खऱ्या अर्थानं यांना जो त्यांना हेडक्वार्टर दिला आहे त्या हेडक्वार्टरला यांनी राहणं जरुरीचं असतं. परंतु हे लोक राहत नाही. बरं, राहत नाही हेही आमचं म्हणणं नाही, परंतु तुम्हाला जे दिवस नेमून दिले आहे त्या दिवसावर तरी तुम्ही नेमकं हजर राहिलं पाहिजे. आणि तुम्ही जर सांगा एखादा